Melasma, वांग, पिगमेंटेशन याच्यावरील मॉडर्न ट्रीटमेंट काय असू शकते, तर याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपण जर बघायला गेलं तर हा मेलेझ्मा, वांग आणि पिगमेंटेशन स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात आढळत असते पुरुषांच्या तुलनेमध्ये, आणि त्यातलं त्यात भारतीय स्त्रिया आणि एशियन कंट्रींच्या ज्या स्त्रिया आहेत यांच्यामध्ये मेलेझ्माचं प्रमाण, पिगमेंटेशनचं प्रमाण आपल्याला दिसत असतं. तर याच्यावर आपण काय मॉडर्न ट्रीटमेंट घ्यावी याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर याची ट्रीटमेंट चालू करताना आपण Holistic Approach ठेवायला पाहिजे. जसं की कोणताही स्किन त्वचा रोग असेल, स्किन डिसीज असेल तर त्याच्यामध्ये होलिस्टिक अप्रोचची गरज असते. तर Holistic Approach म्हणजे आपलं शरीर पण बरं झालं पाहिजे आणि त्याचसोबत आपलं माइंड किंवा मेंटल सिम्पटम्स आहेत तर ते सुद्धा कव्हर झाले पाहिजे, आणि आपली डायट, मेडिसिन आणि माइंड ह्या तीन गोष्टी याच्यामध्ये येत असतात. तर आपण ह्याच अकॉर्डिंग टू ट्रीटमेंट बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये स्किन, त्याच्यानंतर बॉडी आणि माइंड या तीन हेडिंगमध्ये डिवाइड करून आपण ट्रीटमेंट विषयी माहिती घेणार आहोत. तर मॉडर्न ट्रीटमेंट जर आपण बघायला गेलं तर पहिलं स्किन लेवलवर, तर स्किन लेवलवरती बघायला गेल्यावर आपल्याला स्किन केअर रुटीन फॉलो करणं गरजेचं आहे. मेलेझ्मामध्ये मॉइश्चरायझर डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी लागणारे ॲक्टिव्ह मेडिकेशन्स घेणं आपल्याला गरजेचं आहे आणि सनस्क्रीन वापरणं उन्हामध्ये जाताना हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर सनस्क्रीन वापरतो आपण, पण बऱ्याचदा स्त्रियांमध्ये काय होतं की घरामध्ये काम करत असतात तर त्यांचा संपर्क स्वयंपाक करत असताना त्या स्वयंपाकघरातील हीट सोबत येत असतो, तर यामधनं सुद्धा मेलेझ्मा पिगमेंटेशन वाढू शकतं. तर याची काळजी सुद्धा स्त्रियांनी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर मोबाईल, लॅपटॉप रात्री बघतात, अंधारामध्ये बघणं, तर त्याचे जे काही ब्ल्यू रेज आहे तर त्या ब्ल्यू रेजमुळे सुद्धा स्त्रियांना मेलेझ्मा वाढू शकतो, पिगमेंटेशन वाढू शकतं. तर ह्या गोष्टीची सुद्धा काळजी स्त्रियांनी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आपण मेलाझ्माचे ट्रीटमेंट घेत असताना मिक्स थेरपी वापरली पाहिजे, कारण की कोणत्या स्त्रीला कोणती ट्रीटमेंट सूट होईल मेलेझ्मामध्ये तर ते आपण सांगू शकत नाही, त्याच्यामुळे मिक्स ट्रीटमेंट आपण घेतली पाहिजे. तर पहिलं लेझर ट्रीटमेंटकडे जाऊया आपण. लेझरमध्ये pico laser, Q switch laser हे दोन प्रकारचे लेझर सिस्टीम चांगले रिझल्ट आहे मॅक्झिमम केसेसमध्ये लेझरच्या याच्यामध्ये. त्यानंतर केमिकल पिलिंग केमिकल कॉम्बिनेशनचं पिलिंग सुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये ग्लायकोलिक पिलिंग, सिलिसायक्लिक ॲसिडचं पिलिंग, TCAचं peeling, Jessner's peeling, tranexamic acid peeling हे प्रकार आपण करू शकतो. त्यानंतर मायक्रो निडलिंगमध्ये PRF, त्यानंतर ग्लुटॅनोन, त्यानंतर व्हिटॅमिन C, याच्यामुळे आपले ज्या काही मेलेझ्मा आहे तो मेलेझ्मा पिगमेंटेशन कमी होत असतो. त्यानंतर आता आपण बघूयात की सप्लिमेंट आपण काय देऊ शकतो आपल्या शरीराला, बॉडीला. तर त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड, विविध विटॅमिन्स, मिनरल्स. विटॅमिनमध्ये बघायला गेलं तर विटॅमिन सीचा खूप महत्त्वाचा रोल मानला जातो. ग्लुटॅथाझोन हे अँटीऑक्सिडंट्स आहे, ते फ्री रॅडिकल रिमूव्ह करतं, त्याच्यामुळे ग्लुटॅथाझोन महत्त्वाचं असतं. विटॅमिन सी सोबतच झिंक सुद्धा महत्त्वाचं आहे सप्लिमेंटमध्ये, तर हे सप्लिमेंट आपण दिले पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या शरीराचा जर विचार केला बॉडीचा, तर हार्मोनल इम्बॅलन्स, स्त्रियांमध्ये PCOD असेल, PCOS असेल, थायरॉइडचं असेल, तर ते हार्मोनल इम्बॅलन्स सुद्धा मेंटेन केलं पाहिजे, कारण त्या हार्मोनल इम्बॅलन्समुळेच मेलेझ्मा पिगमेंटेशन वाढू शकतं. त्यानंतर आपण आपल्या डाएटकडे लक्ष दिलं पाहिजे. डाएटमध्ये प्रोटीन, फॅट, कार्बोहायड्रेट हे व्यवस्थित बॅलन्स स्वरूपामध्ये आपण घेतलं पाहिजे. तर त्यानंतर शेवटचा मुद्दा बघूयात आपण, माइंड. माइंड खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मेलेझ्मा व्यवस्थित करण्यासाठी. ह्या सगळ्या होलिस्टिक ट्रीटमेंटमध्ये माइंडचा रोल खूप महत्त्वाचा आहे. माइंडमध्ये आपला स्ट्रेस, ताणतणाव आपल्याला कमी करायचा आहे, त्यासाठी योगा आणि मेडिटेशन करा. त्यानंतर 100% मेलेझ्मा पिगमेंटेशन बरं होऊ शकत नाही. आपण हे आपल्या माइंडमध्ये फिट केलं पाहिजे, याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे ट्रीटमेंट घेताना मेलेझ्माची. तर आपण ट्रीटमेंट घेताना काय होणार आहे, तर आपली स्किन हेल्दी होणार आहे, त्यानंतर आपला जो मेलेझ्मा आहे तो लाईट होणार आहे आणि आणखी मेलेझ्मा पिगमेंटेशन वाढणार नाही, ते प्रिव्हेंट राहणार आहे. तर या तीन गोष्टी ट्रीटमेंट घेताना लक्षात ठेवायच्या आहे आणि मगच पॉझिटिव्हली मेलेझ्माची ट्रीटमेंट घ्यायची आहे. तर हे होते मॉडर्न ट्रीटमेंट मेलेझ्माची. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि मेलेझ्मा पिगमेंटेशन वांग यावर घरगुती उपाय आपण काय करू शकतो हाही व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ सुद्धा संपूर्ण बघा. आणि माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.